चाळीसगाव या रेल्वे स्टेशनवर 50 वर्ष हा कलाकार आपल्या प्रेयसीची वाट बघत होता. त्यानं चाळीसगावसारख्या ठिकाणी आपल्या आयुष्याची 50 वर्ष प्रेयसीची वाट पाहिली, तीही घराचा उंबरठा न ओलांडता. केकी मूस या विश्वविख्यात छायाचित्रकार होता, ज्यानं 300हून अधिक सुवर्णपदकं मिळवली. त्यानं आपल्या अनेक छायाचित्रांना, कलाकृतींना त्या दगडी हवेलीत बंदिस्त राहून बनवली. या थोर कलेच्या राजानं आपली 50 वर्ष स्वतःला बंद करून घालवली. रोज मध्यरात्री येणाऱ्या रेल्वेच्या डब्यांकडं डोळे लावून बसलेला हा प्रियकर त्याच्या प्रेयसीच्या स्वागतासाठी रोजच तयारी करीत असे. अगदी शेवटच्या श्वासापर्यंत ज्यानं स्वतःला कला आणि प्रेमाला वाहून घेतलं, अशा केकी मूसबद्दल आपण जाणून घेऊयात. 50 वर्ष एखाद्यानं आपल्या प्रेयसीची वाट पाहिली, ही जणू एखादी दंतकथा वाटावी अशी केकींची ही प्रेमकथा. प्रेयसीनं दिलेल्या वचनावर विश्वास ठेवून जवळपास 50 वर्ष आयुष्याच्या शेवटच्या क्षणापर्यंत तिच्या येण्याची वाट पाहणारा प्रियकर दररोज पंजाब मेल ही रेल्वेगाडी येऊन गेल्याशिवाय जेवत नसे. खानदेशातील केकी मूस या महान कलाकारानं प्रेम चाळीसगावमध्ये मूस आर्ट गॅलरी निर्माण केली. कलामहर्षी केकी मूस कला दालनाचे विश्वस्त व कार्यकारिणी सचिव कमलाकर सामंत हे त्यांच्या शालेय जीवनात केकी मूस यांना पहिल्यांदा चाळीसगावमध्येच भेटले होते. केकी ज्या दिवशी एकटेच मुंबई सोडून चाळीसगावला निघाले, त्या दिवशी त्यांची प्रेयसी त्यांना मुंबईच्या व्हिक्टोरिया स्टेशनवर म्हणजेच आत्ताच्या छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसवर निरोप द्यायला आली होती. तेव्हा तिनं केकी मूस यांचा हात हातात घेऊन त्यांना वचन दिलं होतं, एक दिवस ती नक्की पंजाब मेलनं चाळीसगावला येईल आणि त्यांच्यासोबत जेवण करेल. त्यामुळे प्रेयसीनं दिलेल्या वचनावर विश्वास असलेले केकी मूस दिवसभर बंद असलेली बंगल्याची सगळी दारं खिडक्या रेल्वेगाडी येण्याच्या वेळेला उघडत असत, दिवे लावत असत. दररोज बागेतल्या ताज्या फुलांचा एक गुच्छ ते स्वतः तयार करून ठेवत असत. नंतर जेव्हा त्यांच्या बागेतील फुलं कमी झाली तेव्हा त्यांनी शोभेच्या कागदी फुलांचा एक गुच्छ कायमचा तयार करून ठेवला होता. तसेच रोज रात्री 2 व्यक्तींच्या जेवणाची तयारीसुद्धा ते करून ठेवत असत. अशा प्रकारे त्यांच्या प्रेयसीच्या स्वागताची ते रोज तयारी करून ठेवत. असे सांगितले जाते की त्यांनी प्रेयसीला दिलेला शब्द शेवटपर्यंत पाळला.
दररोज पंजाब मेल रेल्वेगाडी गेल्यानंतरच ते जेवायचे. 31 डिसेंबर 1989 या त्यांच्या आयुष्यातल्या शेवटच्या रात्रीचं जेवण देखील त्यांनी पंजाब मेल गेल्यानंतरच घेतलं होतं. तेथील विश्वस्तांनी दिलेल्या माहितीनुसार केकी गेल्यानंतर त्यांना 2 पत्र सापडली. त्यात एक पत्र त्यांच्या प्रेयसीचं असल्याचं त्यांचं म्हणणं आहे. दुसरं केकींच्या एक नातलग हातीखानवाला यांचं असल्याचं त्यांनी सांगितलं आहे. हातीखानवाला यांनी त्या पत्रात केकींसाठी लिहिलं होतं की त्यांच्या प्रेयसीला लंडनला पाठवण्यात आलं आहे आणि तिकडे तिचं लग्नही करण्यात आलं आहे. मात्र ते पत्र केकींनी कधीच वाचलं नसल्याचा खुलासा तेथील विश्वस्तांनी केला आहे. केकी यांची प्रेयसी कोण होती? मुंबईत शिक्षण घेत असताना केकींच्या निलोफर मोदी नावाच्या मुलीशी मैत्री झाली. नंतर त्या मैत्रीचं प्रेमात रूपांतर झालं. सगळं शिक्षण पूर्ण करून केकी मूस यांनी चाळीसगाव येथे आपल्या आईवडील यांच्यासोबत राहण्याचा निर्णय घेतला. त्यांच्या या निर्णयामुळे त्यांच्या आणि निलोफरच्या नात्यात कायमचा दुरावा आला. कारण केकींच्या घरची आर्थिक परिस्थिती चांगली असली तरी त्यांच्या तुलनेने निलोफर ही श्रीमंत कुटुंबातील होती. त्यामुळे निलोफर यांचे नातेवाईक या नात्याबाबत फार सहमत नव्हते. तरीही त्यांनी लग्नाला होकार दिला होता. परंतु निलोफर यांच्या आईवडिलांना त्यांचं मुंबई सोडून चाळीसगावसारख्या ठिकाणी राहायला जाणं मान्य नव्हतं. निलोफर यांची केकींसोबत चाळीसगावला जाण्याची तयारी असूनही त्यांच्या आईवडिलांनी निलोफरला जाण्याची परवानगी दिली नाही. परंतु केकी मुंबईवरनं चाळीसगावला निघाले असताना निलोफरनं त्यांना एक दिवस चाळीसगावला <coughs> भेटायला येण्याचं वचन दिलं. नंतर त्या एका वचनाला केकींनी मात्र स्वतःचं संपूर्ण आयुष्य वाहिलं. या 50 वर्षात ते फक्त दोनदाच घराबाहेर पडले. 1939पासून ते 1989 या 50 वर्षाच्या काळात ते फक्त दोनदा घराबाहेर पडले होते. एकदा 1957ला त्यांच्या आईच्या अंत्यविधीसाठी ते औरंगाबादला गेले होते, तर दुसऱ्यांदा भूदान चळवळीदरम्यान विनोबा भावेंचे व्यक्तिचित्र घेण्यासाठी 1970च्या दरम्यान ते चाळीसगाव रेल्वे स्थानकाच्या वेटिंग रूममध्ये गेले होते. खरं तर विनोबा भावेंचे भाऊ शिवाजी नरहर भावे हे केकींचे खास मित्र होते. त्यामुळे शिवाजी रावांच्या आग्रहाखातर ते घराबाहेर पडले होते.
भारताचे तत्कालीन पंतप्रधान जवाहरलाल नेहरू यांनी केकींना चाळीसगावच्या रेल्वे स्थानकावरती भेटायला बोलावलं होतं. तेव्हा त्यांच्या आमंत्रणासही त्यांनी नम्रपणे नकार दिला होता. शिवाय त्यांनाच निरोप पाठवला की तुम्हाला जर माझ्या हातून व्यक्तिचित्र तयार करून हवं असेल तर तुम्हाला माझ्या घरी यावं लागेल, माझ्या घरात तुमचं स्वागत आहे. तेव्हा स्वतः पंडित जवाहरलाल नेहरू केकी मूस यांना भेटायला त्यांच्या घरी आले होते असे सांगितले जाते. केकी जरी घराबाहेर पडत नसले तरी अनेक दिग्गज मंडळी केकींना भेटायला, त्यांच्याशी गप्पा मारायला त्यांच्या घरी येत असत. यामध्ये जवाहरलाल नेहरू, बाबा आमटे, आचार्य अत्रे, नासी फडके, जयप्रकाश नारायण, साने गुरुजी, महर्षी धोंडो केशव कर्वे, वसंत देसाई, पंडित महादेवशास्त्री जोशी, श्री म माटे, बालगंधर्व अशा अनेक लोकांचा समावेश आहे. यातील बहुतेक व्यक्तींचे केकींनी काढलेले छायाचित्र त्यांच्या संग्रहालयात आहे. कलेच्या प्रेमात असलेल्या अवलिया केकी मूस हे छायाचित्रकार म्हणून तर जगप्रसिद्ध होते. ते चित्रकार, संगीतप्रेमी, संगीत संग्राहक, उत्तम शिल्पकार, काष्ठशिल्पकार आणि ओरिगामिस्ट होते. ओरिगामिस्ट म्हणजे कागदांना विविध प्रकारच्या घड्या घालून वेगवेगळ्या आकारात घडवणे. याशिवाय केकी उत्तम लेखक, अनुवादक, भाषांतरकार आणि तत्त्वज्ञ होते. त्यांनी सर्व धर्मातील ग्रंथांचा अभ्यास केला होता. ते पंडित फिरोजा फरोंजी, प्रोफेसर नसीर खान, उस्ताद दीन मोहम्मद खान यांच्याकडे सतारवादन शिकले होते. त्यांना इंग्रजी, फ्रेंच, जर्मन, हिंदी, गुजराती, उर्दू आणि मराठी या भाषा येत होत्या. पुस्तक गोळा करून स्वतःचं ग्रंथालय बनवण्याच्या उद्देशानं त्यांनी सुमारे 4000 पुस्तके गोळा केली होती. ते उर्दू कवितेचे मोठे चाहते होते. इतर कलाकारांच्या कलाकृती, लाकूड, कोरीवकाम, पुतळे, पुरातन वस्तू, दुर्मिळ जुनी भांडी, खेळणी, जुनं फर्निचर, नाणी यांचा संग्रह त्यांनी केला होता. केकींना विविध प्रकारच्या संगीताच्या कॅसेट्स आणि ग्रामोफोन रेकॉर्ड्सचा संग्रह करून ठेवण्याचा छंद होता. त्यांच्याकडे हिंदी, मराठी, गुजराती, राजस्थानी गीतं तसेच भावगीत, बालगीत, भक्तिगीत, भजन, अभंग, गझल, कव्वाली, कजरी, ठुमरी, रागदारी अशा विविध प्रकारच्या संगीताचा संग्रह होता. त्यांचे फ्रेंड्स फोटोग्राफी, स्थिर चित्रण, पोर्ट्रेट, ॲनिमल स्टडीज, व्यंगचित्रात्मक फोटोग्राफी यासारखे छायाचित्रसुद्धा प्रसिद्ध होते. त्यांची Witch, Beggar Without, Shivparvati, Winter, Tusharth, Vatsalya ही छायाचित्र विशेष गाजली. टेबलटॉप फोटोग्राफीमुळे ते प्रसिद्ध झाले.
टेबलटॉप फोटोग्राफीतील भारतातले पहिले महान कलाकार JN Unawar यांच्याकडनं केकींनी टेबलटॉप फोटोग्राफी देखील शिकून घेतली होती. यामध्ये वस्तूची कल्पक मांडणी करून त्यांचा योग्य उंचीवरनं काढलेल्या तसंच सावल्यांवर विशेष भर असणाऱ्या छायाचित्राला टेबलटॉप फोटो असे म्हणतात. टेबलटॉप फोटोग्राफीच्या माध्यमातून काढलेलं छायाचित्र जिवंत असल्याचा भास होतो. टेबलटॉप फोटोग्राफीसाठी लागणाऱ्या चीजवस्तू त्यांनी घरातच जमवल्या होत्या. त्यांनी टेबलटॉपसाठी वापरलेल्या सगळ्या चीजवस्तू अजूनही चाळीसगाव केकी मूस कलादालनात आहेत. जवळजवळ त्यांच्या 1500 कलाकृतींची कल्पक मांडणी या कलादालनात केलेली आहे. त्यावेळी केकींच्या the which of Chalisgaon या फोटोला बेल्जियम फाईन आर्ट सोसायटीचं गोल्ड मेडल मिळालं होतं. याबाबत केकी मूस यांच्यावर संशोधन करून लेखमाला लिहिलेल्या ॲडव्होकेट क्रांती आठवले पाटणकर सांगतात की एक किस्सा असा आहे की फोटो पाठवण्याची मुदत संपत आली तरीही मनाजोगं मॉडेल केकींना मिळेना. त्यांनी देवाकडे प्रार्थना केली की एक मॉडेल पाठवून दे. त्यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळी केकी त्यांच्या घराच्या वरांड्यात केस पुसत होते. तेथून जाणाऱ्या एक आजी त्यांना पाहून ते वैद्य असल्याचं समजून त्यांच्याकडे औषध मागायला घरात शिरली. केकींना हवं असलेलं मॉडेल त्यांना गवसलं आहे हे त्या आजीला पाहून केकींच्या पटकन लक्षात आलं. केकींनी तिच्या 4 आण्याच्या मोळीचे तिला 5 रुपये दिले आणि फोटो काढण्यासाठी तयार केलं. तिला गच्चीवर नेऊन तिचे जवळजवळ 40 फोटोग्राफ घेतले आणि नंतर आपल्या डार्क रूममध्ये अखंड 24 तास त्यावर काम करून त्यातील एक फोटो स्पर्धेसाठी पाठवला. या फोटोला त्या स्पर्धेत गोल्ड मेडल मिळालं. केकींच्या टेबलटॉप फोटोग्राफी 300 राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय पारितोषिके मिळवली. केकींचं पूर्ण नाव के खुसरो मानेकजी मूस, मात्र त्यांची आई त्यांना केकी म्हणायची. नंतर हेच नाव त्यांची ओळख बनलं. त्यांना बाबूजी देखील म्हटलं जायचं. चाळीसगाव स्थानकाजवळ एक दगडी बंगल्यात ते राहायचे. मुंबईतल्या मलबार हिलसारख्या उच्चभ्रू लोकवस्तीत 2 ऑक्टोबर 1912मध्ये एका पारशी कुटुंबात पिरोजा आणि मानेकजी फामजी मूस या आईवडिलांच्या पोटी केकींचा जन्म झाला. RC Nariman हे त्यांचे मामा मुंबईतील प्रसिद्ध बांधकाम व्यावसायिक होते. तत्कालीन VT station अर्थात आजच्या छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस ही त्यांनीच बांधलेली वस्तू आहे. तर मुंबईच्या विल्सन महाविद्यालयातून पदवीपर्यंतचं शिक्षण पूर्ण करून केकी उच्च शिक्षणासाठी इंग्लंडला गेले. खरं तर वयाच्या 9व्या वर्षापासून चित्र काढणाऱ्या केकींना कलाकार व्हायचं होतं.
परंतु मानेकजींना वाटे की केकींनी त्यांची सोडा वॉटर फॅक्टरी व दारूचं दुकान सांभाळावं. दरम्यान 1934-35च्या सुमारास मानेकजींचं निधन झाल्यावर फिरोजाजींनी दुकानाची जबाबदारी स्वीकारली. आपल्या मुलाला त्यांच्या स्वप्नासाठी इंग्लंडला जाण्याची परवानगी दिली. केकींनी 1935मध्ये लंडनमधील the Bennett College of the शेफिल्डमध्ये प्रवेश घेतला. केकींनी 4 वर्षात त्यांचा कमर्शियल आर्टचा डिप्लोमा पूर्ण केला. त्याच अभ्यासक्रमात फोटोग्राफी हा विषय देखील होता. 1937 साली केकींनी त्याचाही अभ्यास केला. नंतर Royal Society of Art of Great Britain या संस्थेनं त्यांना मानद सभासदत्व दिलं. केकी मूस फाउंडेशनतर्फे केकींच्या स्मृतिदिनानिमित्त दरवर्षी 31 डिसेंबरला कलामहर्षी केकी मूस कला दालनाच्या आवारात कार्यक्रम आयोजित केला जातो. त्यानंतर केकी अमेरिका, जपान, रशिया, स्वित्झर्लंडला गेले. तिथे फोटोग्राफीची अनेक प्रदर्शनं पाहिली, अनेक कलाकारांना भेटले आणि 1938 साली भारतात परत आले. त्यानंतर ते मुंबईवरनं सरळ चाळीसगावमध्ये आले आणि त्यानंतर जवळपास 50 वर्ष त्यांनी त्यांच्या बंगल्यात स्वतःला आत्मकैद करून घेतलं. रेम्ब्रांट हा डच चित्रकार केकींचं प्रेरणास्थान होता. रेम्ब्रांट या चित्रकाराचा त्यांच्या मनावर खूप प्रभाव होता. त्यामुळे त्यांनी आपल्या बंगल्याचे आशीर्वाद हे नाव बदलून रेम्ब्राज रिट्रीट असं ठेवलं. आयुष्यभर प्रेयसीची वाट बघत कलेमध्ये स्वतःला वाहून घेतलेल्या या महान कलाकारानं 31 डिसेंबर 1989ला सकाळी 11च्या सुमारास त्याच्या घरातून जगाचा निरोप घेतला.